परिवर्तनाच्या वाटेवर जर विचारांची जर कास धरली आणि संस्काराची पेरणी जर केली तर काय उगवतं? समृद्ध विचारच जन्माला येतो. तो विचार समाजाला पुढे घेऊन जातो. समाज जागृत झाला तरच सामाजिक परिवर्तन घडतं, अन्यथा आमच्याच विचारांची जर आम्ही साठमारी केली, विचार गाठोड्यात बांधून ठेवले तर सत्याचा सर्वनाश झाल्याशिवाय राहणार नाही. हे फक्त मर्म आपल्याला समजलं पाहिजे. म्हणून चांगल्या विचारांना जीवन ठेवा, त्यांना सहकार्य करा, पाठीशी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं, जे लढतायत त्यांना बळ द्या. परिवर्तन घडल्याशिवाय राहणार नाही. ते विचारांचं असू द्या, शरीराचं असू द्या, मनाचं असू द्या किंवा जगाचं असू द्या, परिवर्तन अटळ असतं. जय शिवराय.